नमस्कार. मेडशी परिसरात मादी बिबट्याच्या तीन बछड्यासह मुक्त संचार असल्याची घटना समोर येत आहे. याकरिता वन विभाग मालेगाव यांनी सतर्कतेचा इशारा दिला आहे. मेडशी हे गाव चारही बाजूने घनदाट जंगल व डोंगराळ भागाने व्यापलेले आहे. या परिसरामधील मेडशी ते मालेगाव या जुन्या महामार्गातील मोरणा प्रकल्प जवळील पॉवर हाऊस मोरणा नदीवरील पुलाखाली 8 ते 10 दिवसापासून मादी बिबट्यांच्या तीन बछड्यासह मुक्त संचार असल्याची सगळीकडे चर्चा असताना नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी मेडशी परिसरातील नागरिक व शेतकरी तसेच आजूबाजूच्या खेड्यापाड्यात राहणाऱ्या प्रवासी व ग्रामस्थांना सतर्कतेच्या दृष्टिकोनातून वनपरिक्षेत्र मालेगाव, वन विभाग वाशिम यांच्याकडून मेडशी पॉवर हाऊस जवळील मोरणा पुलाखाली बिबट्याच्या पिल्लासोबत वावरत असल्यामुळे मेडशी परिसर व जवळील गावखेडा परिसरातील नागरिकांनी मोरणा नदी पुलाच्या जवळपासच्या क्षेत्रात रात्री बेरात्री कुणीही एकट्याने फिरू नये असे सूचना फलकाद्वारे सतर्कतेच्या दृष्टिकोनातून आवाहन करण्यात आले आहे.